गाड्या सुटल्या अतिशय सुंदर पाठीमाग गाड्याने लक्ष द्या चिठ्ठी कुणाची बघितली जाणार नाही समोरच्याकडे येऊ नका तिथं जावा कोणच निकाल गाडी क्रमांक अकराचा निकाल गड क्रमांक अकराचा निकाल तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेबला समोर तुम्हाला कुणा अंकुरण आणखी तर या गाडीचा विजय आणि मालकाचा विठ्ठलनाचा हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली बैलगाडी शौकीण्याची इच्छा होती की बकासूर आणि सर्जा एकत्र पाहला पाहिजे मालकांचं अभिनंदन सुंदर गाडी पाहिली उजवीरा पाहिला मोहिल से डुमा सुसगाव आर्नव साळुंके सुचगाव स्वामी सचिन शेठ भरत वरचे यांचा बकासूर पाहला आणि डावीला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळ